हॅलो गाईज, श्री स्वामी समर्थ सर्वांना. हा आपला ब्लॉगिंगचा चॅनल नाही, श्री स्वामी समर्थांचा आहे. तर आज मी कडावला आलो होतो मित्राकडे. तर म्हटलं जाताना इथे एक स्वामी समर्थांचं मठ आहे, तर तिथे जाऊया. म्हटलं एक छोटासा ब्लॉग म्हणून तर काढूयात. आपण कडावला जातो, आपला कर्जत मुरबाड रोड, त्याने टाटा पॉवर रोड आहे, त्या रोडनी सरळ यायचं. तुम्हाला मी पुढचा व्ह्यू दाखवतो. जास्त लांब नाही मित्रांनो, 5 ते 10 मिनटं लागतात फक्त तिथून. कधी आला तिकडे कडाव साईडला तर या तुम्ही नक्की. हा टाटा पॉवर रोड आहे, कर्जत टाटा पॉवर रोड, त्याने आतमध्ये यायचं आहे. व्ह्यू बघा इकडचा नजारा. हे बघा मित्र, आपण पोचलो इथे. हे बघा, इथे जवळच आहे रोडला एकदम. श्री स्वामी समर्थ मठ, मुक्काम पुस्तक टाकवे, कडाव, एकदम जवळ आहे. तर चला आतमध्ये जाऊयात आपण. तर आतला व्ह्यू बघा, खूप मस्त आणि शांत आहे एकदम. मित्रांनो, हे बघा एकदम मस्त आणि शांत आहे. हे बघा, कधी आला तिकडे तर नक्की भेट द्या. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. खूप असं शांत आणि मस्त वाटतं. गुरुवारी इकडे सुद्धा जसं पलसदरीचा आपला मठ आहे, तिकडे जसं महाप्रसाद असतो तसं इकडे सुद्धा महाप्रसाद वगैरे असतो. खूप माणसं पण येतात त्या टायमाला इकडची जी जवळची आहेत. एकदम खूप मस्त आणि शांत वाटतं. आता कोण नाही, कोण असं टायमात आला तर एकदम मस्त निवांत. तर असा एक छोटासा ब्लॉग काढला आहे मी आपल्या पेजला टाकण्यासाठी. तर बघूया, अपलोड करतो. तुम्ही आलात तर नक्की या इकडे. श्री स्वामी समर्थ.